सध्याची सर्वात मोठी बातमी बुलढाणा जिल्ह्यातील मेहकरमधून येत आहे, जिथे पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. परतापूर धरणाचा सांडवा पूर्णपणे भरून वाहत असल्याने जनजीवन विस्कळीत झालं आहे. याच परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आपण थेट पाहूया एक ग्राउंड रिपोर्ट. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकरमध्ये सध्या पावसाने रौद्र रूप धारण केले आहे. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शहरासह आजूबाजूच्या परिसरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. परतापूर धरणाचा सांडवा ओव्हरफ्लो झाल्याने नदीकाठच्या गावांमध्ये पाणी शिरलं आहे. प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिल्यानंतर स्थानिकांनीही मदत कार्यास सहकार्य केले आहे. या पावसाचा सर्वाधिक फटका रस्ते वाहतुकीला बसला आहे. रिसोड मेहकर रस्त्यावर पाणी साचल्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद ठेवण्यात आला आहे. यामुळे ये जा करणाऱ्या प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. अनेक जण अडकून पडले आहेत आणि त्यांना इतर मार्गांनी प्रवास करावा लागत आहे. या संकटात शेतकऱ्यांचेही मोठे नुकसान झाले आहे. शेतात पाणी साचल्यामुळे उभी पिकं पाण्याखाली गेली आहेत. सोयाबीन, कापूस यासारख्या पिकांना मोठा फटका बसला असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. प्रशासनाने तातडीने मदत करावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत. पाऊस थांबल्यानंतरच नुकसानीचा नेमका अंदाज घेता येईल. तरी होती मेहकरमधील परिस्थिती. पाऊस आणि पूर हे नैसर्गिक असले तरी प्रशासनाकडून योग्य नियोजन आणि मदत कार्य वेळेवर पोहोचवणं गरजेचं आहे. या परिस्थितीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. तोपर्यंत पाहत रहा citynews.